आत्रोटे आणि नेवडे यांना यापूर्वी या वार्डातून बऱ्याच वेळाला संधी दिलेली होती आणि त्या संधीचं त्यांनी सोने करून घ्यायला पाहिजे होतं.
राष्ट्रवादीचे उमेदवार जर आले तर मुश्रीफ साहेबांची सत्ता आहे, मुश्रीफ साहेब तेव्हाही अनुदान देतील.
आणि आता मुश्रीफ साहेबांनी हे गोरगरिबांचं कल्याण केलेलं आहे. काहीतरी सुधार होईल बघायचं आता.
झालेले
ते म्हणजे इथले मुश्रीफ पेटच आहे.
हां, बरोबर.
प्रभाग 10 मध्ये सौ आरती देवगोंडा व श्री विठ्ठल भमानगोळ यांना नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत त्यांनी मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे या वॉर्डात केली आहेत. याच अनुषंगाने अधिक माहिती जाणून घेतली ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण गडहिंग्लज येथील प्रभाग क्रमांक 10मध्ये, प्रभाग क्रमांक 10 येथे नारागोळ गल्ली येथे सर्वच पक्षांचा जोरदार असा प्रचार चालू आहे. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत काही ह्या परिसरातील नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी त्यांची निवडणुकी संदर्भात काय भूमिका आहे. आपल्यासोबत काय नागरिक आहेत, काय वाटतं गडहिंग्लज नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, प्रभाग क्रमांक 10मध्ये काय वातावरण आहे नेमकं?
गडहिंग्लज नगर परिषदेची 2025-26 ते 30 ही पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. त्या अनुषंगाने वार्ड क्रमांक 10मध्ये आता जे उमेदवार आहेत अण्णासाहेब देवगोंडा यांची मिसेस आरती देवगोंडा आणि विठ्ठल भमानगोळ आणि नगराध्यक्ष पदासाठी आपले महेश तुरवटमठ आणि विरोधकांचे आहेत ते शकुंतला आत्रोटे आणि दुंडाप्पा नेवडे आणि हिरेमठ अशी उमेदवार आहेत. ह्या उमेदवारामध्ये पहिला आपण जे आता जे विरोधक जे आहेत आत्रोटे आणि नेवडे यांना यापूर्वी या वार्डातून बऱ्याच वेळाला संधी दिलेली होती आणि त्या संधीचं त्यांनी सोने करून घ्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी निवडून दिल्यानंतर निवडणुकीपुरते आमच्या दाराला येतात, हात जोडतात आणि जातात. कुठला तरी एखादा नागरिक या वार्डातला तक्रार घेऊन गेला की माझं काम नाही आहे, हे नगरपालिकेचं काम, अशी उडवाउडवीची उत्तरं देतात. त्यामुळे या वार्डाचा आजपर्यंत विकास कधीही झालेला नाही.
बरोबर.
आणि आता जे उमेदवार आहेत राष्ट्रवादीकडून जे आहेत आरती देवगोंडा आणि विठ्ठल भमानगोळ यांनी आपले नगराध्यक्ष पदाचे महेश तुरबटमठ यांनी जे काम केलेलं आहे सत्ता नसतापैकी यांनी जे ह्या वार्डात काम केलेलं आहे, एक सर्वसाधारण 4 ते 5 कोटीची कामं केलेली आहेत. आणि त्या अनुषंगाने मुश्रीफ साहेबांचा पाठिंबा असल्यामुळे या वार्डातील सत्ता नसतापैकी एवढी कामं करू शकतात, तर सत्तेत आल्यानंतर याहीपेक्षा कामं करतात. तसेच या भागातील काही बरेच लोक मोलमजुरी करणाऱ्यांनी शेती व्यवसाय असल्यामुळे इथं आणि गवंडी करणारे ह्या भागात बरेच लोक असल्यामुळे ह्या 3-4 गल्लीमध्ये सर्वसामान्य उदरनिर्वाह करणारे लोक आहेत. त्या ह्यानं मुश्रीफ साहेबाच्या सहकार्यातून बांधकाम कामगार असून देत, शेतमजूर असून देत, विद्यार्थी असून देत, कुठले आरोग्याची समस्या असून देत, ह्या मुश्रीफ साहेबांच्या सहकार्यातून आणि ह्या जे काय उमेदवार आहेत आपले आरती देवगोंडा आणि विठ्ठल भमानगोळ आणि तुर्बटमल यांच्या सहकार्यातून त्यांच्याकडून सामाजिक बांधिलकी याने भरपूर सहकार्य झालेलं आहे आणि इथं बऱ्याच सामाजिक कार्यात देखील त्यांनी अग्रेसर असतात. तिथून इथल्या काय समस्या असतील, एखादा फोन केला की त्या ठिकाणी जाऊन ती काय समस्या आहे ते जाऊन जाणून घेणे आणि त्यांचं निरीक्षण करणे हे इथंपर्यंत त्यांचं काम आहे. त्यामुळं अशा उमेदवारांना निवडून द्यायचं हे या वार्डातील सर्व नागरिकांनी एक मतानं ठामपणे असं ठरवलेलं आहे आणि घड्याळ या चिन्हावर बटन दाबायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं हे जे काय 3 उमेदवार आहेत हे 100% 10 नंबर वार्डातून एक मतानं निवडून येणार याची मला हमी आहे.
आज गल्लीत राहणार आहे.
हो.
काय वाटतं नेमकं काय वातावरण आहे प्रभाग क्रमांक 10 मध्ये?
वातावरण चांगलंच आहे, घड्याळाबद्दल काय वाटत नाही.
हां हां
फक्त ह्या बरीच कामं यापूर्वी झालेली आहेत, परंतु ह्या आमच्या ज्या वार्डात जरा पाण्याचा जरा प्रॉब्लेम आहे, ते मुख्य साहेबांनी किंवा येणाऱ्या नगरसेवकने वगैरे प्रयत्न करून पाण्याचा प्रश्न कायमचा मिटवावा ही आमची कळकळीची विनंती आहे.
पाण्याचा प्रश्न काय वाटतं, कोण सोडवेल तुमचा पाण्याचा प्रश्न नेमका हा, मग कोण सोडवेल?
अजून सोडवलेलं नाही.
जे उमेदवार एकाकडे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत आणि एकीकडे शिवसेनेचे उमेदवार आहेत.
राष्ट्रवादीचे उमेदवार जर आले तर मुश्रीफ साहेबांची सत्ता आहे. मुश्रीफ साहेब तेव्हाही अनुदान देतील. त्या अनुदानाप्रमाणे ह्या गल्लीत आम्हाला पाण्याची फार, आता आमच्या घरी 6 चावे आहेत, नीट अर्धी टाकी पण भरत नाही. काय म्हणजे जरा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व येणाऱ्या भावी म्हणजे जे नगरसेवक आमच्या वार्डातले आहेत, घड्याळ आणि हे मुश्रीफ म्हणजे अण्णासाहेब देवगोंडा असू दे, त्यांची मिसेस असू दे किंवा दोंडा हे आमचा भमानगोळ असू दे, त्यांनी पुढाकार घेऊन एवढं हे कार्य करावं ही विनंती.
धन्यवाद. काका, राहायला कुठे तुम्ही नेमकं?
नेहमीच इथं 10 वार्ड म्हणजे 10 नारापोळी.
नारापोळ गल्ली, गडहिंग्लजमध्ये. हां, काय वाटतं गडहिंग्लज नगरपालिकेचं वातावरण काय, निवडणुकीचं वातावरण काय चालू आहे तुमच्या 10मध्ये?
वातावरण तर अजून तर शांत आहे.
शांत आहे.
आता हे 2-3 दिवसात काय तर बघायचं, शनिवार रविवार.
हां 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 उमेदवार कोण आहेत तुमच्या इथे?
आमच्या तिथं अण्णासाहेब देवगोंडांची पत्नी आणि हे परत विरोधी पक्षाचे ते हे हातरोटे ते आहेत.
हां हां हां
आणि पुरुष म्हटलं तर मग भम्मानगोळ आणि दुंडापणा निवडे
हां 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 मग काय वाटतं दोघांपैकी कुणाचं पारडं जड वाटायला?
अजून काय तसं काय अजून काय लोकांचं अजून काय हे बाहेर पडलेलं नाही. जो तो आपापले ठेवलेले आहेत. आता बघायचं काय.
काय कामं नेमकी कोणी केली तुमच्या भागात?
कामं तिथं तो ज्यावेळी जनता पक्षाचं होतं की नाही, तर नुसतं थूक लावायचं कामं केल्यात.
थूक लावायची कामं केली म्हणजे कामं झाली नाहीत.
कामं झाली, तो तात्पुरतं करायचं, परत तिकडे फिरकून बघायचं नाही.
हां हां हां
आणि आता मुश्रीफ साहेबांनी गोरगरिबांचं कल्याण केलेलं आहे. काहीतरी सुधार होईल, बघायचं आता.
हां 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 मग हे जे बाकी राष्ट्रवादीचे दोन उमेदवार आहेत, त्यांनी काय कामं केलीत का ह्याच्या आधी? तुमच्याशी काय संपर्कात आहेत काय?
मेजॉरिटी त्यांची असल्यामुळे त्यांचं काय चाललंच नाही त्यावेळी.
हां, नाही, आत्ता आत्ता आत्ताच विचारत आम्ही.
आता काय नाही, आता ते कामाच्या ह्याच्यात काहीतरी काम सुधारणा होईल.
हां, म्हणून म्हणजे तुम्हाला ते आधी त्यांनी कामं केली नव्हती विरोधकांनी, मग तुम्हाला वाटतं आता बदल हवा, म्हणजे तुमच्या परिसराचा विकास घडवायला बदल हवा.
गडहिंग्लजची परंपरा सलग 10 वर्ष कोणाच्या सत्ता आलेली नाही. वर्षा वर्षाला आलटून पलटून झालेलं आहे.
हां हां हां
अजून पण म्हणजे 10 वर्ष कोणाला सत्ता करणार नाही. आता पण माझ्या रेकॉर्ड पण केलं, एक वर्ष त्यांना संधी देतात, एक वर्ष त्यांना संधी देतात.
हां हां हां
असं ते गडहिंग्लजचं राजकारण झालेलं आहे. बघायचं ह्या वर्षी काय होतं,
हां हां हां
सत्ता पलटी होते का काय होतं. आणि काय आहे, 4 वर्ष प्रशासन असल्यामुळं कामं सुद्धा टप होती.
हां
तर बघू आता हे कोण येतात. ठराविक गल्ल्यात ते लोटतात, ते तिकडलं तेवढं बोलतात. गावात येतो अजिबात लोटकाम नाही, काय नाही.
स्वच्छताच्या मानाने पण काहीच नाही कामं. मग तरी तुम्हाला काय वाटतं, ह्या निवडणुकीत तुमचं मत मग कुणाला पाहिजे मग?
आम्ही आत्ता काय सांगू शकत नाही. आमच्या सर्व मोठे लोक आहेत म्हणजे घरातल्या सगळं त्यांचं संमती घेऊन मग विचार करतो.
धन्यवाद.
एकदम वैयक्तिक मत आम्ही देऊ शकत नाही.
हां हां हां
आमची गल्ली हीच आहे गल्ली. आता गल्लीतल्या लोकांचं वैयक्तिक मत घेऊन मग नंतर आम्ही निर्णय घेऊ.
हां हां
तो पण का निर्णय आम्ही घेऊ शकत नाही.
धन्यवाद.
कारण मुलं बी आता जाणते झालेले आहेत, त्यांचा विचार घ्यायला पाहिजे.
बरोबर बरोबर
ते आता त्यांच्या मतावर.
आपला आणि काय तुमचं थोडी माहिती?
माझं नाव?
हां.
विश्वनाथ रामचंद्र भोपणे.
हां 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 आणि काय काम करत आहे आधी तुम्ही?
मी इंडियन नेव्हीमध्ये होतो.
इंडियन नेव्हीमध्ये होता. हां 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 आता रिटायर असल्यामुळे घरात आहे. साहेब, आता निवडणूक लागली आहे प्रभाग 10मध्ये सगळे दोन्हीकडून जोरदार असा प्रचार चालू आहे. एकीकडून राष्ट्रवादी गटाच्या आरती देवगोंडा आणि विठ्ठल भमानगोळ आहेत आणि तिकडून शिवसेना गटाचे दोन उमेदवार आहेत. काय वाटतं, या दोन उमेदवारांपैकी कोण तुमच्या प्रभागाचा बदल घडवेल?
प्रभाव कसा बदला?
प्रभागामध्ये कोण बदल परिवर्तन करेल, चांगला विकास करेल?
माझं मत देवगड झालं.
हां.
आणि
भमनगोळ. पण का असं का वाटतं की तेच?
लहानपणापासून एक पाहतो नाही मी.
हां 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 मग कामं असं कोण करेल, म्हणजे कामं आता म्हणजे
कामं दोघं करण्याचे लायक आहेत. म्हणजे त्यांना एक्सपिरियन्स मिळालेला आहे जनतेचा.
हां हां हां
आणि त्या वातावरणात ते फिरलेले आहेत.
बरोबर.
आणि मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून या विकास निधी आतापर्यंत आलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का? प्रभाग 10मध्ये अनेक विकास कामे झालेली आहेत प्रभाग 10मध्ये.
बरोबर. ते म्हणजे इथले मुस्लिम पेटच आहे
झालेली आहेत. हां, बरोबर.
त्यामुळे प्रश्न नाही. त्यांची पण काही शंकाच नाही.
हां हां हां
मी जरी बाहेर होतो, बाहेर मी 38 वर्ष निमित्त होतो, पण सुट्टी यायचंच होतो.
बरोबर. त्यांचं हां, कार्य म्हणजे त्यांचं चांगलं आहे.
त्यामुळे काय प्रश्न नाही. हो, कार्य एकदम उत्तम.
आणि समोरच्या उमेदवारांबद्दल काय तुम्हाला माहिती आहे काय? समोरचे उमेदवार शिवसेनेचे हातरोटे आणि नेवडे आहेत.
त्यांच्याबद्दल एवढं मला माहिती नाही. जादा आहेत गल्लीतच माझ्या एक 5-6 घरं सोडून आहेत. ते पण थोडीशी उभारलेली आहे त्याची ते पण.
हां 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 मग तुमचं आता मत आहे की प्रभाग 10मध्ये विकास घडवायचा असेल तर
माझे मेंबर मला वाटतात आहे.
हां हां हां
म्हणजे कॅपेबल आहे.
कॅपेबल आहेत विकासाच्या दृष्टीने, प्रभागाच्या परिवर्तनाच्या दृष्टीने कॅपेबल आहेत. धन्यवाद.